पाहू शकता इथे आमची मस्त देवपूजा झालेली आहे. छान असं मस्त देव पाहू शकता इथे श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा. आणि आता मुलींचं वगैरे आवरलं आहे. आता इथे मुलींचं आवरल्याच्या नंतर न पाहू शकता त्यांची बस पण आली होती. तर त्या निघाल्या दोघी पण, आरोही आणि त्रिशा. आणि रुद्र तर लवकरच जातो. यांची बस येते आठ वाजता. पाहू शकता मस्त असं त्यांचं आवरल्यानंतर ते गेल्या स्कूलमध्ये. आणि इथे पाहू शकता त्रिशा मस्त बाय करते. आणि ते गेल्याच्या नंतर ना इथे काल आम्ही गेलो होतो साईला सोडवायला कुंजीरवाडीला. तर त्यांच्या रानात नर्सरी आहे फुलांची, झाडांची. तर आम्ही ते तिथे गेलो होतो. तर मस्त त्यांची नर्सरी होती आणि त्यांनी आम्हाला दोन चार पाच झाडं दिली होती. तर तीच आता लावायची पण आहेत. आणि इथे मस्त असं ढगाळ वातावरण पण झालं आहे आणि ऊन पण आहे. तर म्हटलं चला आत्ता लावून घेऊ झाडं. मग आम्ही दोघी पण, हेमा आणि मी दोघी मिळून आता झाडं लावणार आहे. आणि दुपारच्या नंतर थोडीफार माती पण आणणार आहे आमच्या शेतातली. चला तर मग व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर ही मोगऱ्याची आहे दोन. तर आता मी इथं ती लावणार आहे. खड्डे वगैरे खांदून घेतले. आणि आता ते जे प्लास्टिक असतं ना खालचं, तर ते पिशवी आम्ही कट केली आणि मग नंतर न लावणार आहे. तर त्या पिशव्या कट करायच्या आणि मग खड्डा चांगला खोल खांदून त्यामध्ये लावायची. आणि खत वगैरे आधीच घातलेलं आहे. तर ही दोन तीन झाडं अगोदर लावली होती त्यावर, तर तेव्हाच मी थोडी माती आणि शेणखत टाकलं होतं तिथे. त्यामुळे आत्ता काही शेणखत वगैरे टाकलं नाही. आणि माती तर आणणारच आहे अजून थोडी. तर छान असं दाबून पॅक केलेलं आहे आता. आणि एक झाड आता लावून झालं आहे.
इथं बरोबर असं आहे ना, जरा थोडी वाढली ना अशी राऊंड शेपमध्ये नाही का कट करायची.
आणि आता पूर्ण फायनली एक झाड लावून झालेलं आहे मोगऱ्याचं. आणि त्यानंतर हे दुसरं पण त्याच पद्धतीने मी लावणार आहे. आणि पहिली पण झाड लावलेली आहेत, एक मो दोन मोगऱ्याची आणि एक गुलाबाचं, तर ती पण ह्याच साईडला आणून लावणार आहे. तर अशी पाच सहा झाडं लावणार आहे. तर नक्कीच फ्रेंड्स तुम्ही पण सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने झाडं लावता आणि आम्ही लावतो ते बरोबर आहे का, नक्कीच कमेंट करा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिथे खड्डा जरा हे झाला आहे ना वर.
नाही पण नाही ना खोल म्हणते, झाडं दिसायला तर पाहिजे. त्याचं खाली आहे ना ते जास्त फुटलं, हे उंच फुटलं. इथं टाकलं शेणखत टाकलं होतं, टाकायला पाहिजे. आदू गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर बेटा, कर की. आदुड ए आदू हाय कर बरं, हाय का बाय. काय घेतलंय ते तू, काय खाल्लं तू? हा अंडा. ह्या झाडाचं नाव काय काय ना, काहीतरीच म्हणताय ना याला, शोचच आहे ते, मोरपिसासारखंच काहीतरी म्हणतात. पहिलं असं तोडून नाही का ठेवायचं वहीत, त्याचं चांगलं हे व्हायचं, असं कडक व्हायचं.
ती एक आणि पिंपळाचं पाणी, पिंपळाच्या पानाचं नाही का सगळं ते हे,
हम्म हम्म ते पण कसं व्हायचं तसं हे पण व्हायचं असं.
पण त्याच्या आतल्या शिरा दिसायच्या तसं, म्हणजे हे फक्त वाळायचं.
हम्म वाळायचं. त्याच्यामुळे कसं
आदिरा तिकडे नको टाकू बाबू, अजून लागून का?
चल.
बस बस ना.
हम्म हम्म.
छान आहे. हा
छान.
छान आहे ना? अण्णा नाही
इळा इळा अण्णांचा इळा.
अण्णा होय होय.
हा ती म्हणती
ते कोणाचं आहे ते? ते दे.
कोणाचं आहे ते? अण्णांचं आहे.
त्याची पण अशीच मुळी होती बरं का गुलाबाची.
कशी?
काय चला घे, अजून घे त्याला थोडा थोडासा.
इकडं ना दू, ते दे इकडं.
तर इथं फुलांची झाडे लावली आहे, पाहू शकता. मस्त जास्वंदाचं पिवळ्या कलरचं फुल आहे हे.
इकडं ना दू, ते लागतंय.
त्यानंतर इकडे हे झाड आहे, त्याचं नावच नाही माहिती. आणि हे पण जास्वंद आहे लाल कलरचा.
काय किती?
त्याच्यात घुसलंय का ते? तुम्ही काल पाणी टाकलं तर खालीच यायला लागलं. दाबात दाबताला म्हणजे खालीच इकडून दाबता.
बस. हे काय अजून एक निघालं का?
ते मुळ्याचं बघ ना कसं फुटायला लागलं होतं.
त्यानंतर नाही इथं आणलेली झाडं चारही लावून झाली. आणि त्यानंतर इथं ना एक गुलाबाचं झाड होतं, ते पण असंच घेतलेलं होतं दारावरती, तर ते काही फुटतच नव्हतं कुंडीमध्ये म्हणून खाली लावलं. पण खाली त्याला खूप पाणी झाल्यामुळं ते ना जास्तच पिवळं पडलेलं आहे. तर म्हटलं त्याची जागा बदलावी म्हणून दुसरे काढलं आणि दुसऱ्या ठिकाणी आता लावित आहे. खूप काटे आहेत त्याला आणि फुलं पण खूप येतात, पण ते वाळायला लागलं होतं, म्हटलं लई पाणी झाले त्यामुळं ते काही येईना व्यवस्थित. तर त्याची जागा आता बदललेली आहे आणि ते सुद्धा लावून घेतलं. त्यानंतर ना इकडे मोगऱ्याचं पण एक होतं, तर तिथून ते पण काढलं आणि इथंच लावलं. म्हणजे एक साईडला सर्व फुलांची झाडं लावलेली आहेत आणि त्यानंतर आम्हाला मोठी पण झाडं लावायची आहेत साईडनी.
तिकडची भाषी ब हे माती अशी भुसभुशीत आहे. इकडची हो की इकडची इकडचं नुसतं वल्ल हे झालं.
ते जास्त वल्ल झाले म्हणून इथं वल्ल नाही. वरच्या पाण्याने परत त्याच्या पुढचं त्यांना
हा
ती वरती नाही का
हम्म
थोडं पाईप थोडं नाही असं असं पाहिजे झाड
हम्म
है ना, त्याला माती टाकल्या होईल ना अशी.
ह्याला टाक नंतर हे करू. हे आद अख्खं हे कर माती.
असं
हा नंतर आळ करू कारण ते एक ते नाही का.
ते ते झाडे लावून झालेली आहेत आणि आता आम्ही पाणी घालत आहे.
हम्म
तुम्ही गेल्यावर आणा. काय म्हणले?
अशी मडकी पण ठेवली इकडं झाडांच्या कडेला म्हणजे
हम्म. तर आहे ना हा नागिनीच्या पानांचा वेल आहे. खायची पानं असतात ना ते नागिनीची, तर त्याचा वेल आहे मस्त. करायची का आंघोळ? करायची का?
पाऊस आला, पाऊस पाऊस आलाय. नाच नाचती का?
आपल्याला ऊन उन्हाचं
हा,
ऊन लागत तरी आपल्याला.
मग नंतर पाऊस येईल ना का चार वाजता, म्हणून म्हणलं होतं माती आणायला लागेलच ना.
तिला झोपवलं.
पावसाने परत हे व्हायचं.
आधीला.
तर इथं आता झाड वगैरे लावून झाल्याच्या नंतर पाणी पण घातलं आहे झाडांना आणि मस्त आता थंड होतील. आणि ते पाहू शकता हे आमचं पहिली झाडं आहे.
पाणी नसलं की लगेच वाळतात झाड.
चला तर मग गाडी पण सावलीमध्ये लावायची होती. तर इथे अधिरा पहा, तिला पण एक राईट मारायची होती. तर तिला मी ते सावलीत गाडी लावण्यासाठी चालले होते, तर तिला पण घेतलं राईट मारायला. आणि ते पुढेच झाडाखाली गाडी सावलीत लावली. आणि मग फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनेलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.